इतकं भारी वाटतं याला बघितलं की. टमाटे हर दरवर्षी करतो पण असा टमाटा कधीच एवढा उंची गेला नाही आणि पळाला नाही.
बर.
ही टमाटा लयच म्हणजे आणि याची पानं शेंड्यापासून बुडक्यापर्यंत यावं का तशी पानं यावं फुट फुट पानं अशी लांबली ती.
हा. बरोबर. बरोबर. म्हणजे पानाची लांबी पण तुम्हाला मिळाली.
आणि हा लय लांबी पान, इतकं पान आहे लांबी कधी लांबत नाही यावं.
हो सर. बरोबर.
किती एक फुटाचं पान आहे आहे का तसे पान आहे.
हम्म. बरोबर. पानाची लांबी खूप छान आहे.
आणि शेंडा आणि शेवटपर्यंत असं बुडापर्यंत आणखीन करपा नाही किंवा एक पान गेलेलं नाही.
बर. बर.
हम्म करपा अजिबातच नाही.
करपा अजिबातच नाही. बरं बरं. आता पावसाळ्याचा दिवस आहे.
आता काय फ- त्याला काय फवारा लागते मग, जर आधी बी पहिले फवारतो आता फवारतोय ना.
बरं बरं.
हम्म प्लॉट चांगला आलाय.
पण पूर्वी करायचे टोमॅटो, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये.
हम्म त्याच्यामध्ये त्यामध्ये लय फरक. पूर्वी एवढी यायची, इतकी मोठी हाईट यायची नाही, अशी फुलाची संख्या असं झाडावर म्हणजे ती यायची असं दिसत नव्हतं.
बर. हा. बर. बरं.
आणि याची मुळी इतकी चालते ना, आता ही पाऊस उघडणार तर ह्यात मुळे ह्या मोकळ्या रानात ना अशा अशा दिसत होत्या अशा पूर्ण डोळ्यानं असं दिसत होते.
बर. हा, मुळे होत्या नाही का? म्हणजे डोळ्यानं दिसायचे.
ह्यांना दाखवलं, मी मेस्त्री साहेबांना दाखवलं, डोळ्याने दिसायमुळे हे बघा अजून दिसते हे बघा, समोर, हे बघा.
बर. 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 बरोबर. हो, आहेत की मुळे.
हे बघा, हे पांढरी आहे का?
अजून पण अं, दिसतात मुळे.
आता काय नाही, मागल्या एका पंधरा दिवसात मुळी बघायला पाहिजे समोर ना अशा वर दिसत होती अशी.
हो सर, मुळे. सर, नीट आपण मुळे बघू शकतोय तर मुळे खूप छान चालू आहे.
हा हा मल्चिंग नाही बरं का, मल्चिंग बिगर मल्चिंग
तरी मल्चिंग चालू नाही, मल्चिंग नाहीच ह्याला. बर बर बर.
मल्चिंग नाही बिगर ह्याची. आणि याचा स्पीड चांगला आहे, म्हणजे हा, याला रोगाला बळी पडू देत नाही. किती जरी असं वातावरण झालं तरी खालनं मुळी आहे, चालू राहते तरी.
आता ही जे वातावरण बघतोय आपण, अं, दुसऱ्यांचे पण प्लॉट आहे तर करपा वगैरे बघतोय आम्ही पण येताना बघितलं प्लॉट बरेच करपा वगैरे भरपूर आहे टोमॅटोवर.
हम्म. आहे. आहे.
तर ह्याचं जर वैशिष्ट्य जर म्हणलं तर मी आल्यापासून बघतो तर खालचं पान जे पहिल्यापासूनच आहे ते अजून पण पिवळं नाही किंवा करप्याने गेलेलं नाही.
हम्म. बुडा नाही शेंड्यापर्यंत मी मगाच म्हणतो मला खालच्यापासून वरच्या कडेपर्यंत एक सारखं आणि एक फुटाची लांबी पानात.
बर बर बर. लांबी पण चांगली आहे, कॅनोपी चांगली मिळाली तुम्हाला.
हा. छान व्यवस्थित मिळाली.
बरं बरं. फुला बाबतीत काय, फुला बाबतीत सेटिंग बाबतीत?
फुलं बी चांगली सेटिंग, भरपूर सेटिंग आहे का अजून.
बर, सेटिंग भरपूर आहे.
हा काय सेटिंग भरपूर.
बरं बरं. हो हो. बरं, अं, करपा पण नाही म्हणताय तुम्ही, सेटिंग पण खूप छान आहे. अं, तर हे जर कसं काय वाटतं
औषधाचा रिझल्ट, औषधाचा रिझल्ट यात फक्त आम्ही दहा वीस एकच बॅग टाकली त्या तुमच्या रे- औषधामध्ये, नाहीतर दुसरा एक दाणा कुठला नाही औषध.
रिझल्ट आहे? बरं बरं बरं. सगळं भूमीच्या टेक्नॉलॉजी.
सगळं भूमी चार्जर सांगितले ते सगळं असं.
बरं बरं.
ती एक अं, चार पिशव्या टाकली होत्या आपण हं.
हम्म,
चार पिशव्या भूमी चार्जरच्या, एक ग्रीन महाराष्ट्र आणि ती दुसरी एक लहान कांदा पिशवीला ती पंचवीस आणि त्यात एक दहा सव्वीस, एवढ्यावर प्लॉट आहे आजपर्यंत.
हम्म. हम्म. कांदा पंचवीस पंचवीस किलोचे. बर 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 बर.
मग आता आम्ही काय केलं की थांबवण्यासाठी झिरो बावन्न कुठं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ही प्लॉट थांबवना पडत खाली म्हणून साठी आम्ही थांबवतोय, तरी बी थांबवना, भीती आहे आम्हाला, तरी बी थांबवना.
हा हा. म्हणजे पडेल म्हणून तुम्हाला भीती आहे.
बरं बांधायचं कुठं?
हा हा.
तुम्ही याच्या पुढे जर गेला तरी ह्याच्या पुढं असं हे सगळं एखादा आलंय, आम्हाला जाता येत नाही अजून, अजून जाता येत नाही, तेव्हा जाता येत नाही, जाऊ शकत नाही.
पुढे जात आहेत ना, बघितलं जायचं होतं पुढे पण आपण जाऊ शकत नाही तिकडे, एवढा वाढलेला प्लॉट.
हम्म.
बरं, आपण रान जर बघितलं तर पूर्ण खाली दगडच आहे.
दगड आहे दिसते, ठीक आहे, हे बघा दगड म्हणजे मेख रवत नाही एका जागेला दोन दोन मेख रवत त्यांनी कपा माळ राहणार हे आम्ही तलवार मेख सुद्धा रवत नाही तिथं.
आपण बघू शकतोय खाली दगड. बरं, मी सुद्धा होत आहे असं. ओके. बर
ठीक आहे, कडेने मेका दोन दोन रावले ते एवढ्या एवढ्याच गेले ते मेका.
बर बर. नाही, बरेच शेतकरी म्हणतात समजा मल्चिंग असल्याशिवाय टोमॅटो येत नाही.
कसा येत नाही आता ही समोरच आहे, कुठं आहे मल्चिंग काय आपण कुठवर काढायचं कुठं मल्चिंग.
हम्म? बर बर बर. मल्चिंग विदाउट मल्चिंग असून सुद्धा एवढा सुंदर प्लॉट आहे.
हम्म.
बरोबर. मुळी पण, मुळीचं पण तुम्ही अनुभव.
मुळी तर काय अडचण नाही, मुळी अजून त्याची आम्ही मुळी थांबवायसाठी औषध सोडतो त्याला.
बर, एवढं फास्ट म्हणजे तुम्ही लोक प्लॉट वाढवणार म्हणून एवढा खर्च करतात.
म्हणजे ही लय नाही नाही उंची करून न्यायचं कुठं त्याला बांधायचं कसं?
बर बर
आमचं काय झालंय, अंतर कमी झालंय, आम्हाला यातनं जाता येत नाही, आम्हाला प्लॉट थांबवायचा.
बर
आता मी तर म्हणतोय शेंडा मारावा लागतोय का असं याचा प्लॉट
बर बर. म्हणजे एवढं वाढ पण
वाढ ते आता ही बांधायचं कुठे, ह्याच्या पुढे गेल्यानंतर याला बांधायचं कुठं, ताराच्या पुढे बांधणार कुठं, मग आम्ही नाही जाणार कसं, माल कसा तोडणार काय?
बर बर बरोबर. टोमॅटोची संख्या किती वाटते तुम्हाला?
मी काल मोजली बरं का, झाडावर पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आहे, म्हणजे कमीत कमी ज्या झाडाच्या आहेत त्याची मोजली सरासरी आहे तेवढी पंचेचाळीस पन्नास.
हा. बर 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 बर. तुम्हाला काय वाटतं उत्पादन या वर्षीचं अं, कसं राहील टोमॅटोचं?
उत्पन्न चांगलं निघेल आणि माल क्वालिटीचा निघणार.
हम्म. बर
मग कसं आहे, करपालाही म्हणजे माल लूज पडतो, रेट मध्ये कमी जातो, ही रेट मध्ये चांगला जाणार, क्वालिटी आहे मालाला.
बर बर बर. हम्म, हम्म. बर बर बर. आता
जरी समजा उंचीला गेल्यामुळे माल जरी समजा थोडा कमी जरी वाटत असला तरी माल काय कमी नाही, भरपूर आहे. या पाल्यामुळे दिसत नाही माल, माल दिसत की आता इतके एवढा पाला आहे बघा, जापली एक फुटच पान आहे ती.
म्हणजे झाकलेला आहे पूर्ण पाल्यामुळं तो झाकलेला आहे माल आतमध्ये ना. हम्म. पाल्यामध्ये झाकलेला आहे. बर बर. पानाचे कॅनोपी पण सुंदर मिळाली.
हम्म.
आपण जर क्वालिटीचं म्हणाल, आता सरच्या बी हातामध्ये टोमॅटो आहे की सरांच्या बी हातामध्ये आहे, तर हे जे टोमॅटो क्वालिटी चमक बघतोय तर पण पण आहे चांगलं.
हम्म, हो. हम्म, हम्म. हम्म. ऊन आहे, वजन आहे.
बरं बरं. त्याच्या आधी असा टोमॅटोचा चमक आणि साईज वगैरे अं, एवढ्या दिवसामध्ये हम्म.
साहेब येत होती पण, पण असं फळ टिकत नव्हतं, म्हणजे फळ टिकत नव्हता.
हम्म. पावसाळ्यामध्ये विशेष.
पाऊस लागला की करप्यानं गुंडाळून जायचं, पुन्हा माल नुसता काढून विकायचा.
बर म्हणजे
ही लय दिवस टिकणार असं वाटतंय मला. म्हणजे हे प- दोन महिन्यात फळ संपलं, हे चार महिने तरी चाललं असं वाटतंय.
बर बर
म्हणजे ह्याच्या कॅनोपीवरनं ह्याची स्टेज बघून असं वाटतंय.
बर
मग आता अजून पहिलीच वर्ष आहे, म्हणजे काय होतंय काय माहिती नाही.
बर. पण आता जे आतापर्यंत जसा प्रवास आला ह्या टोमॅटोचा, तर तुम्हाला अं, ह्याच्याकडे बघून काय वाटतं?
एकदम ब- म्हणजे बरं वाटतंय, समाधान वाटतंय.
बर.
पैसे पुढे होऊ दे नाही तर नाव या, फळ बघितलं की सम- समाधान वाटतंय.
पण उत्पादन उत्पन्नाचं समाधान.
फळ भारी आला लोक बघत बसते ती फळ, ही फळ बघितला की समाधान वाटतंय.
बर. समाधान.
पैसे होऊ दे नाही तर ना होऊ द्या, पण हे मला मी समाधानी आहे.
बर बर. म्हणजे तुम्ही समाधानी आहे.
फळ मला भारी सुंदर वाटतंय.
बर.
पण अं, असं बाकीच्याला काय वाटू किंवा माल निघू ना निघू किंवा रेटचं काय होईल ती काय आपल्या हातात नाही, पण फळ बघितलं की समाधान वाटतं.
हा, हो, हो. हम्म.
बाकीचं काय
तुम्ही पान सुद्धा म्हणता, आता आपण खालचं पान नाही, हे वरचं पान आहे.
हे शेंड्यात खायासारखं पानासारखं पान.
ही शेंड्याचं पान सुद्धा असून एवढं मोठं पान आहे सर, एवढं खायच्या पानासारखं.
हम्म, खायासारखं, खायाच्या पानासारखं पान, पान ही काय
बरं बरं. नाही त्याची साईज वगैरे बघा, आपण पान हातावर जरी ठेवलं तर हात झाकायला बघतो, एवढं म्हणजे त्याचं पान मोठं आहे वरचं सुद्धा.
साईज आहे. हम्म. हम्म. हम्म.
तरी अं, उ- पावसाळ्यातला आणि उन्हाळ्यातला टोमॅटो ह्याच्यामध्ये खूप फरक असतो, म्हणजे रोगराई वगैरे खूप असते. तुम्हाला स्प्रे किती झाले ह्याचे? लय झाले का, आबदले का तुम्ही जास्त?
कस- नाही नाही, ह्याला फक्त करपा आणि ह्याच्यासाठी आळीसाठी, नागाळीसाठी लय स्प्रे बी घेतला नाही त्याला.
हम्म. हम्म, हम्म. घेतले ना मग का-
नाहीतर दरवर्षी असं फुलासाठी काहीतरी घ्या, कळीसाठी घ्या, वाढीसाठी एकोणीस द्या, एकोणीस तर दिलंच नाही यावेळेस.
बर बर बरं बरं. म्हणजे वॉटर सोलेबल गरज पडली नाही
सगळे ह्याच्यावर दिलंच नाही, कुठलंच दिलं नाही. आता दिलं वॉटर सोल्युबल दिलं थांबवण्यासाठी, प्लॉट थांबवण्यासाठी दिलं, प्लॉट पाहण्यासाठी काय दिलं नाही.
थांबवण्यासाठी. बरं बरं. पोटॅश दे.
पोटॅश, पोटॅश दिलं
बर बर. तुम्ही मग कशी म्हणले फुलासाठी काय घ्यायची गरज लागली नाही आणि स्प्रे पण कमी झाले.
नाही.
मग तुमचं स्प्रे कमी झाले आणि उत्पन्न पण वाढतंय आणि सगळं स्टेजनुसार व्यवस्थित चालू आहे, तर तुम्हाला खर्च अं, तुमचा कमी झाल्यासारखं वाटतंय?
झाली. बरोबर. खर्च झालाय कमी, खर्च कमी झाला, खर्च म्हणजे झालाय.
हा, खर्चामध्ये फरक पडतोय का? बरं बरं.
पुन्हा जर वेळेस काय तर बारा एकसष्ट सोड, पुढे तेरा झिरो पंचेचाळीस सोड, काहीच काहीच सोडलं नाही.
सारखं सोडावं लागतं. बरोबर.
एकच तेवढं तुमचं औषध आणि ती एक दहा सव्वीस, बाकी काही नाही.
बरं. तरी एक अं, खर्चाच्या बाब अं, खर्चाच्या तुलनेमध्ये हा प्लॉट कसा वाटतोय तुम्हाला?
प्लॉट सुंदर आला, प्लॉट काही वांधा नाही.
बरं बरं. पहिला पूर्वी खर्च कसा व्हायचा?
खर्च बी होत होता जास्त, म्हणजे आपण म्हणजे काय आयला ही पानं मग खराब जरी असलं किंवा बा चांगलं असलं तरी अजून खराब होतंय काही म्हणून सारखा फवा भीती पोटी सारखा फवारायचं.
जास्त व्हायचा. भीती पोटे. आता भीती वाटते का तुम्हाला?
आता भीती वाटतच नाही, काय बी होई म्हणते, कारण का अजून पानं लय यायची, लगी लगी काय एवढी संगली जाणार नाही, त्यामुळे भीतीच नाही आता मला.
भीतीच गेली. बरं. नाही नाही बघतो आपण शेवट
मी भेटच नाही म्हणजे आता यावेळेस, आणि काय होत नाही अशी मला ह्याची गॅरंटी.
वेळ बुडापासून गॅरंटी आहे. ओके, म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास आहे या प्लॉटवरती, आपल्या टेक्नॉलॉजीवर आत्मविश्वास आहे तुम्हाला.
हा, काय होत नाही. हा हाय.
बरं, हे
आता मी कांद्याला तीच केले, केळीला तीच केले, द्राक्ष.
कांद्याला केळीला केले वापरलंय,
हो, आता परवा दिवशी ट्रॅक्टर भरून आला यांच्या.
चला ना ते पण बघूया आपण.
हो, पण परवा टाकला दोन चार दिवस झालं.
आणि
आणि ते वरचा कांदा आहे त्याला बी तीच टाकलं.
केळीला हा त्याला फरक काय पडला?
चांगला आहे की आता एकच पाणी दिलंय आणि परत पाऊस आला, पाणी नाही काय नाही, बघा कशी काळी पिवळं होतं कांदा, पूर्ण पिवळं.
हम्म. आपण बघूया ते, ते पण बघूया आपण. बर, आता
जवळजवळ सगळ्या शेतीला जात मी वापरायला लागलो, ती बी आणि हे बी दोन्ही.
बर बर तुम्हाला अनुभव कसा, सुरुवात कशी झाली?
अनुभव यांच्यापासून झाली.
बरं बर बर संदीप कुमार मित्र सरांनी तुम्हाला मार्गदर्शन बी केले आणि तिथूनच तुम्हाला बर सर्व सुरुवात पण तिथून.
हं, यांची द्राक्षीपासून झाली. हा हा, मार्गदर्शन तेच करते. आम्हाला काय कंपनीचा आमचा काय परिचय, आम्ही बघतो त्याच्यावर मोबाईलवर युट्यूबवर बघतो, पण ह्यांच्याशी आम्ही संपर्क
बरं, म्हणजे जाहिरात नसताना तुम्ही अनुभवावर, विश्वासावर आणि अनुभवावर तुम्ही वापरलाय.
ह्यांच्या विश्वासावर फक्त. हा हम्म.
बरोबर. तर तुम्ही यांना मार्गदर्शन करता.
नाहीतर
बरोबर. अं, ह्यांना मार्गदर्शन कधीपासून करता?
अं, ह्याची द्राक्षाची बाग, अं, द्राक्षाची बाग.
ऑक्टोबर ऑक्टोबर
हा हा
क्वालिटी बाग असायची, काय करते काय कर, गावात तर यांच्या बागेत इतकं घडी इतकं मोठं, आमच्या बागेत गावात नाही घडी एवढं आमचं.
हा हा
आता दरवर्षी आणि म्हणायचं माणूस काय उंडका बिंडका काही म्हणजे काय करतच नाही.
बरोबर. हा,
आणि माल तर त्यांचा एकदम भारी. आम- गवत इतकं तर गवत आता मा- गेल्या वर्षी ऑक्टोबर टायमाला घडवर इतकं लांबतं, गवत बी इतकं खाली.
गवत अं, भरपूर असून कमरे पण. हा हा
लोक ह्यांना जातात म्हणा काय शेतकरी घाळ आहे म्हणून तुझे हे ऐकायचं रस्ते इकडे हायवेला यांचं ना, लोक ह्यांना नाव ठेवायची पण ह्यांचं माल इतकं लांब, असं घड आमचं घड लहान.
बरोबर बरोबर बरं. म्हणजे तुम्हाला तिथंच वेगळं पण.
ते आम्ही बघत होतो का काय करतो, परत जाऊन बघितलं आम्ही गेल्या वर्षी ते काय काय करते ती काय नाही बघून त्यांच्या यानं करतोय आम्ही.
हा. हा. बरं. म्हणजे
मग त्यांना ते बा द्राक्षाला त्यांना फरक पडला
हम्म.
बर, तुमचं पण ह्याला पडला ना नंतर.
आणि मग त्यांनी हा मग एप्रिलला वापरलं ते.
हा पडला की द्राक्ष. पण आम्ही जरा कसं झालं परत आता एप्रिल आम्ही वापरलं.
हा एप्रिल वापर
या वर्षी बघू आता कसं.
बरं बरं ती शेवटची स्टेज होती.
हा ती शेवटची स्टेज होती म्हणजे त्यावेळेस काहीच आम्हाला हे कळलं नाही.
बरं, म्हणजे एक औषध वापरून सुद्धा तुम्हाला फरक पडला.
तेव्हापासून मग आम्ही सुरुवात केली. म्हणजे आता इतकं धाडस लोकांनी किती जरी सांगितलं लोक करत नाही.
बरोबर, आता सगळ्या पिकाला.
करत नाही.
हम्म.
आम्ही एक बारेच म्हणलं काय होईल ते असं दहा पाच हजार जातील खूप, तर त्याला काय एवढं जे जे म्हणतील तेवढं डोस टाकते.
बरोबर. बरं
आता केळीला बेनी सांगितलं तेवढा टाकला काल.
बरं बरं, एकूणच तुम्ही समाधानी आहे.
हम्म. हो आहे आहे.
ओके. अं, हा.
केळी बाबतीत तर सर बरं का एक मिनिट, केळी बाबतीत तर उलट डोस यांनी मला थोडा कमी द्या म्हणून
मी कमी द्या म्हणलं, लय पळते हाईट जाते वर नको म्हणलं.
बरं, का बरं?
<laughs> ते म्हणले मला हे बांधून
ती द्राक्षी ती केळीवाल्यासनी गड काढता येणार नाही आणि मला वर शिडी चढून त्याचा कचरा बिचरा काढावा लागेल.
हा. बर
मला कमी द्या, त्यांनी वीस सांगितलं, मी दहाच टाकतो म्हणलं.
<laughs>
बरं, तुम्हाला
जास्त उंची नाही झाल्यावर काय करायचं परत ना.
तुम्हाला कांद्यामध्ये खूप छान रिझल्ट आहे, ह्याच्यामध्ये पण खूप छान रिझल्ट आहे,
हा आहे.
द्राक्षाला रिझल्ट आला.
ह्याच्यामध्ये तर एकदम भारी.
द्राक्षाला रिझल्ट आहे.
कांद्याला आता कसं मोठा झाल्यानंतरच कळेल, पण ह्याचा तर रिझल्ट समोरच आहे.
हम्म. बर बरोबर.
इतकं भारी वाटतं याला बघितलं की बोलायचं काम नाही.
हा, समाधान आहे प्लॉट मध्ये असलं तर.
समाधान आहे प्लॉट मध्ये आहे. उद्या उद्या काय घातलं नाही.
हा, बरोबर. नाही, खूप छान परिस्थितीमध्ये
नाही पण आतापर्यंत जे वातावरण होतं ते सगळ्यात बेकार
बेकार होत.
बेकार पाऊस रोज ऊन नव्हतं, ह्या दोन दिवसात
दररोज दोन
रोगासाठी.
ऊन पडायला लागलं.
कसल्या वातावरणात काय झालं ना मग काय आता
हम्म.
पण टिकवलंय.
इथनं पुढे तर काय होणारच नाही, कारण पानाचे कसं झालंय, पानाची जाडी बिडी वाढली, रोगाचं प्रमाण कमी जास्त.
हम्म. कमी झालं. ब- बरोबर आहे ना, आपण जी ताकद दिली ना.
ताकद आहे म्हणून मग रोग त्याला काय करणारच नाही ना, ताकद आहे त्याला.
बरोबर,
कंटिन्यू चालू आहे, मल्चिंग नसताना चालू
आता हा, आता आणखीन एक लिटर हेन दिलेलं, पण मी म्हणलं नको आता याला थांबवून सोडू, माल थोडा आरी येऊ देऊ, शेंडा थोडा कमी येऊ, पूर्ण थांबल्यावर मग सोडायचं.
मुळी बंदच नाही. हा. तुम्हाला काय वाटतं वाढीसाठी एवढा आबाद आहे शेतकरी सारखं काही ना काय सोडायचं?
अहो आता एकच लिटर आहे ती, काय दिलं नाही तुम्ही
हा.
विचार
भूमी चार्जर आणि त्याच्याबरोबर ती हे जर सोडलं ताक आणि गुळ, काही पळते बोलायचं काम नाही, पडेल खाली, म्हणून मी सोडत नाही.
गोळ. हा. बर बर.
माझ्यापाशी आहे पण मी निमा अर्धा त्याचा कालावधी झाला नंतर याला सोडणार आणि मग आणखी याला ताकद देणार.
हा. हा.
आता ताकद दिली तरी पडेल खाली, पडतंय आता कुठं गेले
बर, म्हणजे जे औषध खत काय काम करतात हे तुम्हाला पूर्ण माहीत झालंय.
कळलं कळलं. आणि लय थोड्या पैसे लय कमी कर.
कमी करतात. बरं बरं, इथं शेतकरी असतात ते आबदतात, त्यांना काय सांगाल?
हा बघ ते ऐकत ना आपण म्हण पण कसं आहे ते जे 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 आहे दाढीच पाहिजे. पण एक वेळेस काय म्हातार, एक वेळेस काय म्हातार होत नाही, एक बऱ्याच बघण्या बघायला काय जाते त्या हिशोबाने आहे.
बरं, ते ऐकू किंवा न ऐकू. बरोबर.
एक वेळेस म्हातार होत नाही आता समजा ह्या वेळेस नाही टमाट्यास काय झालं तर काय आपण चालू राहिली
बघा बघा
बरोबर, म्हणजे तुमच्याकडून एक असा मेसेज आहे की वापरून बघितलं पाहिजे.
पुन्हा आपण नवीन बघितलं पाहिजे, सगळं बघितलं पाहिजे आपण.
बर बर बर.
सगळं बघितलं पाहिजे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास अठरा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
हम्म. ओके सर, तुम्ही मार्गदर्शन करता सरांना, तुमचा पण मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी पंचावन्न चौदा सोळा सोळा.
आणि आणखीन महत्वाचा मुद्दा राहिला सांगा, माझी पहिली शाळा नाही,
हं.
बर
पहिलीच शाळेला गेलो नाही. दहा एकर शेती लोक बघत उभा राहतील माझ्याकडे, ह्यांना पण माहिती.
बर बर म्हणजे तुम्ही शेतीमध्ये अनुभव.
ऊस माझा आता दीड एकर दीडशे टन ऊस जाईल, रासायनिक वर केलेला आहे ती, पण लोक अशी बघत उभा राहायचे, असं ऊस आहे माझा येळ.
बर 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 म्हणजे हा.
हा, शाळा पहिली नाही. हा, पोरं युपीसी एमपी शिकवतो, तिन्ही पोरं पुण्याला, हैदराबादला, मुंबईला.
बर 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 मग शेतीवर सगळं तुम्ही
सगळं शेतीवर तीन मुलं शिकवतोय. बीएससी अग्री होऊन चार चार वर झालं पोर पुण्यात युपीसी एमपी झालं.
शेतीमध्ये तुम्हाला काय, आता तुम्ही शाळा तर काय शिकले नाही, पण तुम्ही शेती, हो बरोबर ना, तुम्ही शेतीमध्ये अं, काय शिकलेले नाही अं, बरं का, अं, शिकलेले नसताना तुम्हाला शेतीमध्ये अं, काय अं, वाटतं की बाबा काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी, काय महत्वाचं वाटतं?
अहो काहीच कमी पडत नाही मला, लिहिता वाचता येतं, शाळेत गेलो पण नाही. शेतीचं मला नॉलेज तितकं आहे, म्हणजे शाळा जरी झाली नसेल तरी काय केल्यानंतर काय होतंय ते पूर्ण नॉलेज आहे.
तर माहिती. बर, प्रॅक्टिकल तुम्ही प्रयोग करत राहा.
प्रयोगच करत राहा पहिले राहिलं पाहिजे.
बर. मग शेतकऱ्यांना प्रयोग करत राहायला पाहिजे,
नुसतं काय त्यानं सांगितलंय म्हणून नाही, काय हिडिओ केला म्हणून नाही, केलं पाहिजे. काय स्वतः करून बघायचं, नाही झालं तर पुढच्या वेळेस ते करायचं ना, दुसऱ्या मार्गाने जायचं, असंच असतं.
केलं स्वतः केलं पाहिजे. बरोबर बरोबर. नाही बरोबर आहे. तुम्ही जे अं, वेळेनुसार सगळं करता ते पण खूप महत्वाचं आहे. तुम्ही कष्ट करता, सोबत आपल्या टेक्नॉलॉजी जोड आहे, त्याच्यामुळे पण तुम्हाला अं, अनुभव खूप छान आहे. बरोबर.
काय सुद्धा कमी पडत नाही शेती,
बर
नाही, व्यवस्थित नियोजन केले काय.
काय सुद्धा कमी पडत नाही. आता तीन पोरं शिकवायची मग तीस हजार रुपये खर्च आहे माहिती.
बर, म्हणजे शेतीवर सगळं
शिकू शेतीवर शेतीवर कोण सर्व्हिस नाही, कोण होऊ शकत, काय होऊ शकत.
बर बर, मग शेतीवर होऊ शकतं. बर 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 छान अनुभव सांगितला तुम्ही, धन्यवाद सर.
<laughs>